एक्सपोर्ट बिझनेस सुरू केला पण प्रॉफिट होत नाहीये? Don't worry. Problem तुमच्या प्रोडक्टमध्ये नाही, तुमच्या नॉलेजमध्ये आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 अशा मिस्टेक्स ज्या नवीन एक्सपोर्टर्स वारंवार करतात आणि त्या टाळायच्या कशा हेही आपण पाहूयात. फर्स्ट मिस्टेक, मार्केट रिसर्च न करणे. आपल्या प्रोडक्टला डिमांड आहे की नाही हे समजून न घेता प्रोडक्ट एक्सपोर्ट करण्याचा प्रयत्न करणे ही सर्वात मोठी चूक आहे. मग यावर सोल्युशन काय? तर आधी डेटा बघा. Ministry of commerce, Niryat.com, trade map, export data यासारख्या अनेक पोर्टल्सवर पहा की तुमच्या प्रोडक्टला कोणत्या देशांमध्ये डिमांड आहे. सेकंड मिस्टेक, प्रोडक्ट क्वालिटी आणि पॅकेजिंगकडे दुर्लक्ष करणे. कमकुवत पॅकेजिंग म्हणजे नो ट्रस्ट. याचे सोल्युशन्स काय? तर एक्सपोर्ट मार्केटमध्ये पहिलं इम्प्रेशनच सर्व काही असते. यासाठी चांगली पॅकेजिंग, लेबलिंग आणि क्वालिटीवर इन्व्हेस्टमेंट करा. थर्ड मिस्टेक, डॉक्युमेंटेशनमध्ये गडबड होणे. चुकीचे इन्व्हॉइस किंवा सर्टिफिकेट म्हणजे शिपमेंट डिले होणारच, पण पेनल्टी पण लागणार. हे सर्रास घडतंय. हे घडू नये म्हणून आधी बेसिक export documentation शिका किंवा आमच्यासारख्या एक्सपर्टची मदत घ्या. चौथी मिस्टेक, बायर व्हेरिफिकेशन न करणे. सर्व बायर जेन्युइन बायर नसतात, म्हणून आधी बायर व्हेरिफिकेशन करा. लिंक्डइन प्रोफाईल पहा, एम्बॅसी, एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल, DGFTशी संपर्क साधा आणि पूर्ण व्हेरिफिकेशन करून घ्या. पाचवी चूक म्हणजे चुकीची प्राइसिंग. काही लोक प्रोडक्ट आणि फ्रेट चार्जेस कन्सिडर करतात, पण इन्शुरन्स, बँकिंग, डॉक्युमेंटेशन हे चार्जेस विसरतात आणि त्यामुळे प्रॉफिट कमी होतो. यासाठी नेहमी FOB किंवा CIF price योग्यरित्या कॅल्क्युलेट करा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, एक्सपोर्ट सोपे आहे, पण अशा चुका खूप महागात पडतात. जर तुम्ही खरोखरच ग्लोबल मार्केटमध्ये जायचं ठरवलं असेल तर आधी एक्सपोर्टचे पूर्ण नॉलेज घ्या, प्लॅन तयार करा आणि स्मार्टली तो इम्प्लिमेंट करा. कमेंट करा नो मिस्टेक्स आणि आजच सुरू करा तुमची परफेक्ट एक्सपोर्ट जर्नी.